दारू तस्करीवर मोठा प्रहार. कोतुळ येथे 6,61,760 रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क पथकाकडून जप्त. दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी श्रीरामपूर येथील राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 ने अकोले तालुक्यातील कोतुळ ग्रामपंचायत हद्दीत ही धाक कारवाई केली. या कारवाईत पथकाने तब्बल 16 बॉक्स देशी दारू, बॉबी संत्रा आणि एक चारचाकी वाहन क्रमांक MH .48 P .1528 दशसहस्रांश असे एकूण 6,61,760 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोखरी बाळेश्वर येथील रहिवासी सचिन सुदाम जाधव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाईला अहमदनगरच्या दोन्ही अधीक्षक श्री प्रमोद सोनोने आणि श्री ऋषिकेश इंगळे यांचे मार्गदर्शन लाभले. भरारी पथक क्रमांक 2चे निरीक्षक श्री एस. एस. हांडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई पार पाडली. पथकातील दुय्यम निरीक्षक श्री एस. सी. मांडवेकर यांनी पुढील तपास हाती घेतला आहे. ही कारवाई अत्यंत गोपनीयपणे पार पडली. राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिलेल्या माहितीनुसार, संशयावरून कोतुळ परिसरात वाहन तपासले असता त्यात मोठ्या प्रमाणात अवैध दारू आढळून आली. आरोपी सचिन जाधव हा या दारूची तस्करी करत होता. या मोठ्या रकमेचा माल जप्त करून विभागाने दारूबंदीच्या कारवाईला वेग दिला आहे. तर अवैध दारू विक्री आणि तस्करी करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची नजर सज्ज असून भविष्यात अशाच कठोर कारवाई अपेक्षित आहेत. सध्याच्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकन्याय न्यूज मराठी चॅनलसाठी राजेंद्र सूर्यवंशी.